वीस जून दोन हजार बावीस ही तारीख महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी ठरली होती. याच दिवशी विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागला होता. इकडे विजयी उमेदवार माध्यमांशी बोलत होते, तर तिकडे त्याच रात्री एकनाथ शिंदेंनी सुरत गाठलं होतं. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगला सोडला, महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, उद्धव ठाकरेंचा राजीनामा, शिंदेंनी केलेलं सत्ता स्थापन, सत्तांतराच्या या खेळामध्ये एखाद्या चित्रपटातलं कथानक वेगाने पुढं सरकावं तशा घडामोडी त्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर घडत होत्या. या सगळ्या चित्रपटाची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांनी लिहिली आहे असे दावे आजही उघडपणे केले जातात. कट टू आत्ताच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीवरती येऊया. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात उभे होते. त्यातील महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार निवडून आले आणि महायुतीच्या या विजयाचे श्रेय आता दिलं जात आहे ते देवेंद्र फडणवीसांना. आकड्यांची जुळवाजुळव करण्यात फडणवीस पुन्हा एकदा हिरो ठरलेत. दोन वर्षानंतर पुन्हा एकदा फडणवीसांचा राजकीय वर्चस्मा दिसून आलाय. भले देवेंद्र फडणवीस कायद्याचे अभ्यासक असले तरी त्यांचं गणित मात्र पक्क आहे हे आता मान्य करावंच लागेल. जे मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत फडणवीस पॅटर्न दिसून आला तोच पॅटर्न याही वेळेस कायम झाला. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी धोबी पछाड देत महाराष्ट्रात फडणवीसच बॉस आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. नेमकं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. आता फडणवीस या विधान परिषदेतल्या निवडणुकीचे हिरो कसे ठरले, त्यासाठी या विधान परिषदेतून फडणवीसांनी कोणत्या गोष्टी सिद्ध केल्या ते पाहायला लागेल. पहिलं म्हणजे आकड्यांचा खेळ. दहा जून दोन हजार बावीस ला राज्यसभा तर वीस जून दोन हजार बावीस ला विधान परिषदेच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला मॅजिक पॅटर्न दाखवला होता. या दोन्ही निवडणुकीत भाजपचे उमेदवार अतिरिक्त मतं घेत निवडून आले होते. महायुतीची मतं फुटणार नाहीत आणि आम्हाला अतिरिक्त मतं घेत आम्ही जिंकून येणार हा दावा त्यांनी खरा करून दाखवला. यंदाच्या निवडणुकीतही संपूर्ण जबाबदारी महायुतीने फडणवीसांवरती टाकली होती. त्याप्रमाणे फडणवीसांच्या आकड्यांचा मॅजिक पॅटर्न दिसून आला. भाजपकडे अपक्ष आणि इतर पक्ष असे आमदार पकडून एकूण आमदार एकशे बारा आहेत, पण भाजपच्या उमेदवारांना एकूण एकशे अठरा मतं मिळाली. भाजपच्या चार उमेदवाराला सव्वीस मतं, पाचव्या उमेदवाराला चौदा मतं द्यायची. जी कुणाची मतं नव्हती ती भाजपने आपल्या बाजूने वळून घेतली आणि भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणले. बाकी एकनाथ शिंदेकडे एकूण आमदार आहेत पंचेचाळीस. दोन्ही उमेदवारांना काठावर विजयी होण्यासाठी मतं लागणार होती सेहेचाळीस, पण एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना मतं मिळाली एकोणपन्नास. म्हणजेच स्वतःकडे असलेल्या मतांपेक्षा शिंदेच्या दोन्ही उमेदवारांना मिळून जादाची चार मतं मिळाली. या चार मतांपैकी एक मत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं होतं आणि तीन मतं काँग्रेसची आहेत असं बोललं जात आहे. बाकी अजित पवार राष्ट्रवादीकडे एकोणचाळीस आमदारांचा पाठिंबा आहे, तर इतर पक्षाचे तीन आमदारही दादांसोबत आहे, म्हणजेच दादांची एकूण संख्या झाली बेचाळीस. अजित पवारांच्या दोन्ही उमेदवारांना काठावर जिंकून येण्यासाठी अजून चार मतांची गरज होती.
विधान परिषदेच्या निवडणुकीत दादांच्या दोन्ही उमेदवारांपैकी शिवाजीराव गर्जेंना मतं मिळाली चोवीस आणि राजेश विटेकरांना मतं मिळाली तेवीस, एकूण होते सत्तेचाळीस, म्हणजेच पाच मतं जादाची मिळाली. या मतांची जुळवाजुळव करण्यासाठी फडणवीसांनी सूत्र हलवली आणि धक्कादायक निकालाची परंपरा कायम राखत भाजपचे चारही उमेदवार पहिल्याच फेरीत जिंकून आणले, तर महायुतीचे नऊचे नऊ उमेदवार जिंकून आणले गेले. विधान परिषदेच्या गणितांमध्ये फडणवीसांची बेरीज सर्वांवरच भारी पडलेली दिसली. दुसरं, या निकालातून महायुतीवरती फडणवीसांचा होल्ड असल्याचं सिद्ध झालं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीने फक्त सतरा जागा स्वतःकडे राखल्या. महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत एकतीस जागा मिळवल्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती काहीशी बॅकफूटवरती गेलेली. उद्धव ठाकरेंच्या सेनेची लोकसभेतील हवा पाहून शिंदेकडे गेलेले आमदार ठाकरेंकडे परतणार अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. हे शरद पवारांच्या लोकसभा निवडणुकीतल्या निकालाचा स्ट्राईक रेट पाहून, त्यांच्या उमेदवारांना मिळालेलं यश पाहून विधान परिषदेच्या निवडणुकीत अजित पवारांचे आमदार शरद पवारांच्या पुरस्कृत उमेदवाराला म्हणजेच जयंत पाटलांना क्रॉस वोटिंग करतील असं म्हटलं जात होतं. राजकारणातले चाणक्य म्हटले जाणारे शरद पवार अजित पवारांच्या आमदारांना फोडण्यात यशस्वी होतील असा अंदाज या निवडणुकीपूर्वी वर्तवला जात होता. पण या उलट महाविकास आघाडीचे मतं फुटल्याचं या निकालातनं स्पष्ट झालं. देवेंद्र फडणवीसांनी महायुतीच्या सर्व आमदारांना स्वतःकडे वळवत महाविकास आघाडीचा अंदाज चुकवला. यामुळे भले उद्धव ठाकरे आणि शरद पवार महायुतीमधील आमदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत होते, तरी देखील महायुतीमध्ये अजूनही फडणवीसांचा होल्ड असल्याचं या निकालावरनं सिद्ध झाल्याशिवाय इतक्या दिवसांपासूनच्या ज्या चर्चा होत्या की अजितदादा गटातले आमदार, शिंदेच्या शिवसेनेतले आमदार माघारी परतणार, या सगळ्या चर्चांना विधान परिषदेच्या या निकालाने ब्रेक लावलाय. तिसरं म्हणजे या निकालाने भाजप हा अपक्ष आणि छोट्या पक्षांना वारेवर सोडत नाही हे सिद्ध केलं. त्याचं उदाहरण म्हणजे भाजपचे पाचवे उमेदवार सदाभाऊ खोत. विधान परिषद निवडणुकीच्या दुसऱ्या फेरीमध्ये निवडून गेल्यावरती सदाभाऊ खोत यांना सेफ करण्याची खेळी करण्यात आली. सदाभाऊ खोत यांना पहिल्या फेरीमध्ये चौदा मतं मिळाली. भाजपच्या बाकीच्या चार आमदारांनी प्रत्येकी सव्वीस मतं घेतली होती, म्हणजेच प्रत्येकाला अधिकची तीन मतं मिळाली होती. ही अधिकची बारा मतं दुसऱ्या फेरीमध्ये सदाभाऊ खोत यांना ट्रान्सफर केली गेली आणि त्यांनी विजय मिळवला. सदाभाऊ खोत यांनी विजयानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मिठी मारल्याचेही फोटो व्हायरल झालेत. सदाभाऊ खोत यांना वाऱ्यावर सोडून न देता त्यांच्या मतांची फिल्डिंग लावत निवडून आणलं, पण तेच महाविकास आघाडीमध्ये शेकापच्या जयंत पाटलांना मात्र शरद पवार निवडून आणू शकले नाही असं चित्र या निकालामुळे समोर झालं. विरोधी पक्षाचे नेते भाजपवरती छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांना संपवल्याची टीका करत असतात आणि त्याच टीकेला उत्तर सदाभाऊ खोत यांचा विजय असं म्हणावं लागेल. इतकंच नाही तर महाविकास आघाडीसोबतचे अपक्ष आमदार आणि बहुजन विकास आघाडी, एम I am, Sapa, मनसे अशा छोट्या पक्षांच्या आमदारांनी देखील पहिल्या पसंतीची मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिली नसल्याची शक्यता वर्तवली जाते.
म्हणजेच अपक्षांना आणि छोट्या पक्षांना भाजपने अगदी व्यवस्थित समन्वय साधल्याचं दिसून आलं. चौथं म्हणजे याच निकालातून देवेंद्र फडणवीस विरुद्ध पंकजा मुंडे या संघर्षावरती फुल स्टॉप लागलाय. मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचा या विधानामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात सुप्त संघर्ष सुरू झाल्याचं बोललं जायचं. त्यातच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंकडून पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता आणि त्यावेळी भाजपच्याच काही नेत्यांनी धनंजय मुंडेंना ताकद दिली. पंकजा मुंडेंच्या राजकीय वाटचालीत मुद्दामून भाजपचे काही बडे नेते आडकाठी घालतायत अशा चर्चा सातत्याने होत असायच्या. पंकजा मुंडेंच्या विधानांमुळे त्या चर्चांना देखील महत्त्व प्राप्त व्हायचं. शिवाय दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक अशा दोन्ही निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं. पण पंकजा मुंडेंना विधान परिषदेवरती निवडून आणण्यात फडणवीसांचा मोठा रोल आहे असंही चित्र निर्माण केलं जात आहे. या विजयानंतर फडणवीसांनी पंकजा ताईंना पेढा भरवला तर पंकजा मुंडे यांनीही लागलीच देवेंद्र फडणवीसांना वाकून नमस्कार केला. या निकालामुळे पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन तर झालं, शिवाय फडणवीस विरुद्ध पंकजा मुंडे या संघर्षावरती फुलस्टॉप लागलाय आणि हा मुद्दा या निकालामधनं त्यांनी क्लिअर केलाय. शेवटचं म्हणजे या भाजपचे पाच उमेदवार निवडून आणत फडणवीसांनी जातीय आणि प्रादेशिक समीकरणं साध्य केली आहेत. फडणवीसांनी मतांची जुळवाजुळव करत अमित गोरखेंच्या रूपानं मातंग समाजातील तरुण चेहरा विधान परिषदेत आणला. योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाजाला नेतृत्व देऊ केलंय. पंकजा मुंडेंच्या माध्यमातून वंजारी समाजाला विधान परिषदेत ओबीसी चेहरा दिलाय. शिवाय मराठवाड्याच्या राजकारणात देखील त्यांनी लक्ष घातल्याचं दिसून आलंय. तर सदाभाऊ खोत यांच्या रूपानं पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना पुन्हा आमदारकीची संधी दिली. अशा पद्धतीने विधानसभेच्या तोंडावरती तीन ओबीसी, एक दलित आणि एक मराठा चेहरा निवडून आणत फडणवीसांनी सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केलाय. थोडक्यात महायुतीवरती होल्ड ठेवून मतांची जुळवाजुळव करून विरोधकांना धोबी पछाड देत फडणवीसांनी पॉलिटिकल अर्थमॅटिक प्रॉपरली दाखवून दिलाय. लोकसभा निकालात बॅकफूटवरती गेलेल्या देवेंद्र फडणवीसांनी जोरदार कमबॅक केलंय आणि विधान परिषदेच्या निवडणुकीचे ते हिरो ठरलेत. विधान परिषदेच्या या निकालावरनं तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.